नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी, त्याचबरोबर स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी, काय सेवा कराव्यात याबद्दल माहिती पाहणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी स्वामी पुण्यतिथी आहे. स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने बरेच स्वामी भक्त, दत्तभक्त यांच्या वेगवेगळ्या सेवा सुरू आहेत. कुणी स्वामी चरित्राचे पारायण करत आहे, कुणी संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पारायण करत आहे, तर कुणी गुरुचरित्राचे पारायण करत आहे. तर जे कुणी तीस एप्रिलपासून गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत त्यांनी सहा मे स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी म्हणजेच सातव्या दिवशी गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे. काही जण स्वामींच्या मठात, केंद्रात सामूहिक पारायण करतात, तर त्यांच्या पारायणाची सांगता ही केंद्रातच सामूहिकपणे केली जाते. परंतु जे आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण करत आहेत त्यांनी उद्यापन कसं करावं, तर पारायणाच्या सातव्या दिवशी सकाळी त्रेपन्न अध्यायापर्यंत वाचून पूर्ण झालं की स्वामींना तुमचा संकल्प पूर्ण करावा यासाठी विनंती करा. स्वामींनी तुमच्याकडून गुरुचरित्र पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलं यासाठी त्यांचे आभार मानावेत. त्यानंतर तुम्हाला स्वामींसाठी नैवेद्य तयार करायचा आहे. नैवेद्य तुम्ही तुमच्या इच्छेने काहीही बनवू शकता. पुरणपोळी, वरण भात, भाजी, भजी, कोशिंबीर, पापड असाही नैवेद्य बनवू शकता. फक्त नैवेद्याच्या कुठल्याही पदार्थामध्ये कांदा, लसूण वापरू नका. त्यानंतर तुम्हाला साडेदहा किंवा बाराच्या आत नैवेद्य तयार करायचा आहे. नैवेद्य तयार करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहा. नैवेद्याचे ताट करताना तुम्हाला चार ताटं करायची आहेत, म्हणजेच चार नैवेद्य करायचे आहेत. त्यातील एक नैवेद्य स्वामींसाठी असेल, एक दत्तगुरूंसाठी, एक कुलदेवतेसाठी आणि एक गुरुचरित्र ग्रंथासाठी. नैवेद्याचे ताट भरताना तुम्ही छोटे छोटेही भरू शकता. शेवटी तुम्हाला सर्व काही यथाशक्ती करायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं करा. त्यानंतर स्वामींना नैवेद्य अर्पण केल्यानंतर स्वामींची, दत्तगुरूंची आरती करावी, मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर तुम्हाला एक ब्राह्मण आणि एक सवाष्ण जेवू घालायचं आहे. ब्राह्मण सवाष्ण नाही मिळालं तर फक्त एक सवाष्ण बोलवा, तिला जेवू घालून ओटी भरावी, मानपान करावा, तिला नमस्कारही करावा. किंवा तुम्ही एखादा गोड पदार्थ स्वामींच्या मंदिरात, केंद्रात नेऊन प्रसाद म्हणून वाटू शकता किंवा त्याऐवजी तुमची इच्छा असेल तेवढी रक्कम दानपेटीत दान करू शकता. या दिवशी तुम्ही जर स्वामींच्या, दत्त महाराजांच्या मंदिरात गेलात आणि तुम्हाला त्यांची कुठलीही सेवा करायला मिळाली तर आनंदाने करावी. त्यामध्ये मंदिराची साफसफाई असेल, फुलांच्या माळा बनवणे असेल, प्रसाद बनवणे असेल, नियोजन करणं असेल, काहीही असलं तरी त्या कामासाठी नाही म्हणू नका. त्यानंतर पारायणाची सांगता झाली असली तरीही त्या दिवशी पण सर्व नियम पाळले जावेत. फक्त एकदा स्वामींना नैवेद्य दाखवला की त्यानंतर तुम्ही कांदा, लसूण, वरण भात सर्व काही खाऊ शकता. त्याचप्रमाणे स्वामींना दाखवलेला नैवेद्य फक्त घरातल्यांनीच खाल्ला जावा, बाहेरच्यांना देऊ नका. तुम्हाला नसेल खायचा तर तुम्ही गाईला स्वतःच्या हाताने हा नैवेद्य भरवू शकता. तर अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाची सांगता करावी. त्यानंतर ज्यांना कुठलीच सेवा करणं शक्य नाही झालं त्यांनी स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण एक पाठ करायचा आहे. त्याचबरोबर तेही नसेल शक्य होत तर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना एकदा अथर्व शीर्ष, एकदा पुरुष सूक्त म्हणावं, एकदा श्री सूक्त, एकदा पवमान सूक्त म्हणायचं आहे आणि एकदा रामरक्षा म्हणायची आहे. हे सर्व स्तोत्र मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळतील, परंतु हे पुस्तक नसेल तर यूट्यूबवर लावा, तुम्ही अभिषेक करत राहा, तरीही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला तेवढंच मिळणार आहे. त्यानंतर स्वामींना नवीन वस्त्र अर्पण करा, त्यांना सुगंधित असा गंध लावा. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर स्वामींना प्रिय असणारं हिना अत्तर असेल तर ते लावा किंवा चाफ्याचं फूल व्हावं. त्याचप्रमाणे स्वामी पुण्यतिथी निमित्त तुम्ही स्वामींच्या मठात, केंद्रात जाऊन कोणतीही वस्तू, पदार्थ दान करू शकता. या दिवशी स्वामींच्या नावे दानधर्म केल्याने त्याचं फळ तुम्हाला दाम दुप्पट मिळत असतं. त्यामुळे दहा रुपयांची का होईना कोणतीही गोष्ट दान करावी किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही अन्नदानही करू शकता. आपल्याला काय माहीत की स्वामी कुणाच्या रूपाने येऊन तुमचा नैवेद्य खाऊन जातील. स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींचा अभिषेक झाला की त्यानंतर स्वामींची धूप दीप लावून आरती करावी. त्याचप्रमाणे स्वामींना शिरा, लाडू किंवा जे काही तुम्हाला शक्य होईल त्याचा नैवेद्य दाखवावा. तर अशा पद्धतीने स्वामी पुण्यतिथी हा खूप चांगला दिवस आहे, त्यामुळे कोणतीही सेवा चुकवू नका. बाकी स्वामी सर्व बघत आहेत यावर विश्वास ठेवा. तुमच्या सर्व अशक्य गोष्टी स्वामी नक्कीच शक्य करतील, कारण स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी त्यांचा शब्द पाळतात. तुम्ही फक्त मनापासून स्वामींना शरण जा, मीपणा सोडून द्या. बघा, स्वामी तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुमच्या पाठीशी उभे राहतील. तुम्ही एकदा त्यांच्यावर विश्वास ठेवून तर बघा. तर अशा पद्धतीने सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.